Shri Swami Samarth. जय गुरुदेव यांच्या चरणावर कोटी कोटी बंधन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला परमेश्वराकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. धर्मक्षेत्रे म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुरुक्षेत्र नावाच्या मैदानावर युद्धाच्या इच्छेने जमलेले धृतराष्ट्राचे पुत्र व पांडूचे पुत्र व विष्णू रसना उभी राहिलेली प्रचंड सेना आणि युद्धाविषयी तयार केलेले अप्तपण पाहून अर्जुनाचे मन ठार गोंधळले होते. उभे राहण्यालाही अवसान राहिले नव्हते. धनुष्य हातातून पडला. त्यावेळेस अर्जुन भगवंतास म्हणाला, युद्धामध्ये आपल्याच लोकांना मारून मला तो विजय नको किंवा राज्य पण नको. युद्ध का करावे हे समजेपर्यंत मी काही आता युद्ध करत नाही, असे म्हणत स्तब्ध बसला. दोन्ही सैन्यांमध्ये झालेल्या अर्जुनाला ओळखत याने हसून भगवान म्हणाले, तू शोक करू नये. त्याचा शोक करतो आणि गोष्ट तर मोठ्या पंडितासारखे सांगतो, परंतु जे ज्ञानी आहेत मृत झालेले अथवा जिवंत असल्याबद्दल शोक करत नाही. मी पूर्वी कधी नव्हतो किंवा तुम्ही कधी नव्हतात किंवा हे राज्यही नव्हते किंवा आपण सर्व यापुढे कधी असणार नाही असे नाही. याप्रमाणे बालपण, तरुणपण, म्हातारपण अवस्था या देहाला प्राप्त होतात. याचप्रमाणे जीवात्माला एकामागून एक देह प्राप्त होत असतात. याबद्दल विचार मनुष्य मोह पावत नाही. देहाची एक अवस्था संपली व त्याला दुसरी अवस्था प्राप्त झाली म्हणजे पहिली अवस्थेचा नाश होतो, परंतु त्या अवस्थेत नाशासोबत देहाचा नाश होत नाही. त्याचप्रमाणे एका देहाचा नाश होतात जीवात्मा दुसऱ्या देहाचा आश्रय घेतो, पण पहिल्या देहाच्या नाशामुळे जिव्हाळ्याचा नाश होत नाही. यावरून मरण म्हणजे अवस्थाप्रमाणे देहांतर होय हे सिद्ध होते. अर्जुन, किंवा सुख किंवा दुःख, शांत किंवा उष्ण असे विषयी इंद्रियांना होत असतात. ते उत्पन्न होतात आणि नाशिक पावतात. म्हणून ते क्षणभंगुर रोज याकरिता ते सोसले पाहिजे. ज्याला सुख दुःख सामना व जो धैर्ययुक्त आहे अशा पुरुषाला विषय बाधा करू शकत नाही.
मोक्ष प्राप्तीस योग्य होतो. असत्य असते ते खरे पाहण्यास कधी येत नाही आणि जे खरे आहे त्याचा कधी नाश होत नाही. ज्यांच्या योगाने हे सर्व विश्व बनलं आहे ते ब्रह्मत्व कधी नाश पावत नाही. परंतु देह नाशिवंत असून आत्मा अविनाशी आहे. म्हणून अर्जुन, तू युद्ध कर, मृत्यूच्या काळजीने शोक करू नकोस. जसा मनुष्य जुनी झालेली वस्त्रे टाकून दुसरी नवी घेतो, तसा आत्माही जीर्ण झालेले शरीर टाकून नवी धारण करतो. प्राणी मरतो व पुन्हा जन्माला येतो. या क्रियेत त्याचा जड देह काय तो नष्ट होतो व त्याला नवीन देह प्राप्त होतो. जो जन्माला आला तो मरणारच आणि जो मेला तो पुन्हा जन्म घेणारच. याच्याबद्दल काय करत बसण्यात अर्थ नाही. सुख किंवा दुःख, लाभ किंवा आणि जय किंवा अपजय ही दोन्ही समनासामना समजून तो युद्ध कर, म्हणजे तुला पाप मिळणार लागणार नाही. एवढा वेगळा तुला सांख्य म्हणजे ज्ञान किंवा तत्व विचार सांगितला. आता योग मार्ग म्हणजे कर्ममार्गाची विचार सांगतो. या कर्मामध्ये निश्चयात्मक बुद्धी एकच आहे आणि सोशल त्यांच्या बुद्धी अनेक आहे. ज्यांची बुद्धी असते त्याला कधी यश प्राप्त होत नाही. आणि सुखदुःखाच्या विकारांपासून दूर हो. निरंतर शांती वृत्तीने राहत कसे होईल, काय होईल याची मुळीच काळजी करू नकोस. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.